नमस्कार, मी मुक्ता, Mukta's kitchen recipe मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी कद्दूचे कटलेट बनवित आहे. त्यासाठी मी जिरे आणि लसूण एकत्र वाटून घेतलेला आहे मिक्सरला. त्यानंतर हिरवी मिरची टाकून ते पण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कद्दू जे आहे ते वरचं त्याचं सालपट काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खिसणीनं खिसून घ्यायचं आहे. मी खिसून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट पण करा. मोठा असल्यामुळे मला खिसता येत नाही, मी त्याचे काप करून घेते. खूप हार्ड जात आहे खिसायला, सारखं हातातून पडत आहे गुळगुळ असल्यामुळे. छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी छान असं खिसणीने खिसून घेत आहे. याचे जे धपाटे आहेत ते पण चांगले लागतात. खूप छान असे खिसून झालेलं आहे. त्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेत आहे. त्यामध्ये मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ आहे. छान असं आपण चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी घालत आहे लसूण, जिरे, हिरवी मिरचीची पेस्ट, त्यानंतर मीठ चवीनुसार, कोथिंबीर घातलेली आहे आणि खिसलेला कद्दू घालत आहे मी आता. मी ह्याच्यामध्ये हळद घालत नाही आहे. तुम्हाला जर हळद आवडत असेल तर घालायची हळद, लाल तिखट आणि तीळ पण घातले तर चालतील. ओवा घालते तर ओवा पण घातलेला चांगला, पण मी घातलेला नाही. छान असं पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एका कपड्यावर छान असे कटलेट करत आहे. करून आपल्याला ते तव्यावर तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. मस्त असे छोटे छोटे कटलेट जे आहे मी बनवित आहे. जरा तेलामध्ये पण तळता येते. तेलात तळायचं असेल तर थोडंसं पीठ जे आहे घट्ट पाहिजे. ह्याच्यावरून तीळ टाकल्यानंतर आणखीनच चव जे आहे ते भन्नाट लागेल.
छान असं भाजताना कोथिंबीर आणि लसणाचा सुगंध दरवळत आहे. त्यानंतर मी माझे दुसरे कटलेट जे आहे ते टाकत आहे तव्यावर. छान असे आपल्याला वरून तेल घालून भाजून घ्यायचे आहेत. तेलाचा वापर कमी व्हावा म्हणून मी तव्यावर करून घेत आहे. तुम्ही ह्याला कढईमध्ये तेल टाकूनसुद्धा तळून घेऊ शकता. छान असे क्रिस्पी कटलेट बनवून तयार आहेत. दही केचपसोबत खाऊ शकता. मस्त असे झालेले आहेत. धन्यवाद.